माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्ताने वावर्ले येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आपल्या आयुष्यात खूप जण येत असतात, मात्र काही जणच आपल्या कार्यातून सदैव स्मरणात राहतात. अनेक हात त्यांच्यासाठी काहीतरी करण्यास तयार असतात. अशी ज्यांची कार्यशैली आहे, असे रायगड जिल्ह्यातील लोकनेते म्हणून प्रसिद्ध असलेले माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवानिमित्ताने कार्यकर्ते वर्षभर जिल्ह्यात कार्यक्रम राबवित आहेत. खालापूर तालुका यामध्ये मागे राहिला नसून नुकताच वावर्ले येथील हनुमान मंदिराच्या सभागृहात भव्य रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराला सकाळपासूनच रक्तदात्यांनी हजेरी लावली होती. तरुणांचा सहभाग मोठा असल्याने लोकनेते रामशेठ ठाकूर हे तरुणांमध्ये किती आवडीचे आहेत हे दिसून आले. यावेळी 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर शेकडो ग्रामस्थांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली.
या खालापूर तालुक्यात वावर्ले येथे हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वयाच्या या 74 वर्ष पूर्ण झालं 2 जून रोजी आणि 75वं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. त्याच्या अनुषंगाने आमचं भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी भव्य रक्तदान शिबिर आयोजन करणार आणि प्रत्येक महिन्यात ते रक्तदान शिबिर विविध ठिकाणी होणार असं आम्ही ठरवलं होतं. त्याच्याप्रमाणे यावेळी चौथं रक्तदान शिबिर हे वावर्ले येथे होत आहे. याआधी नवीन पनवेल, मग त्याच्यानंतर खारघर, मग त्याच्यानंतर खांदा कॉलनी असे 3 रक्तदान शिबिर झालेले आहेत. आता हे चौथं भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी होतं आहे. या ठिकाणी मनोज पार्टे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी चांगलं आयोजन केलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष आनंद ढवळे यांनी ठरवल्याप्रमाणे पुढील देखील रक्तदान शिबिर अतिशय भव्य होतील. आजचं हे रक्तदान शिबिर अतिशय भव्य झालं, त्याचं कारण म्हणजे स्वतः रामशेठ ठाकूर साहेब आज या ठिकाणी उपस्थित राहिले. सन्माननीय आमदार महेश बालदी साहेब या ठिकाणी उपस्थित राहू शकले. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी देखील या ठिकाणी उद्घाटनाच्या वेळी प्रसंगी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि सर्व आपले मान्यवर या ठिकाणी पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले, म्हणून या ठिकाणी चांगलं रक्तदान शिबिर या ठिकाणी होतं.